तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Sangrampur तालुक्यातील लाडनापूर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत वर्ग असून या शाळेची एकूण पटसंख्या 117 आहे. मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून शाळेमध्ये विद्यार्थी संख्येच्या तुलनेत शिक्षकांची संख्या 3 असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. या संदर्भात स्थानिक शाळा व्यवस्थापन समिती व विद्यार्थ्यांच्या पालकांनी संग्रामपूर गटशिक्षणाधिकारी यांना 19 ऑगस्ट 2025 रोजी निवेदन देऊन शाळेमध्ये कायमस्वरूपी शिक्षक देण्याची मागणी केली होती. परंतु शिक्षण विभागाने या संदर्भात कोणतीही कारवाई न केल्याने पालक व ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. या संदर्भात शिक्षण विभागाने तात्काळ कारवाई करून या शाळेत किमान 2 शिक्षकांची तात्काळ नियुक्ती करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा एका निवेदनाद्वारे केला आहे. सदर निवेदन देतेवेळी सरपंच सौ अनिता गणेश बावस्कार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश समाधान सोनोने, उपाध्यक्ष मिलिंद मधुकर सोनोने, सुरेखा संतोष सोळंके, श्रीकृष्ण प्रल्हाद दातीर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुनील दहिभजन, लाडनापूर.
1, 2, 3 मिनिट. मी मिलिंद मधुकर सोनवणे, लाडनापूर शाळा शिक्षण समितीचा उपाध्यक्ष. आम्ही शिक्षण विभागामध्ये शिक्षक मिळण्यासाठी निवेदन ऑगस्ट महिन्यामध्ये सादर केले होते, परंतु आतापर्यंत आम्हाला एक शिक्षकसुद्धा मिळाला नाही आहे. आमच्या शाळेमध्ये 3 शिक्षक कार्यरत आहेत. त्यापैकी एक मुख्याध्यापकामध्ये काम करतात ते, त्याच्यानं 2 शिक्षकावर पूर्ण शिक्षकाचा ताण येते. 1 ते 7पर्यंत शिक्षण वर्ग आहेत आणि एक शिक्षक जर ऑप्शन असले तर एका शिक्षकावर पूर्ण बोजा निर्माण होते. तसे आम्ही विनंती केलेली आहे की बा आम्हाला एक शिक्षक किंवा 2 शिक्षक जेवढ्या पडीना होतील तेवढ्या आम्हाला देण्यात यावे, परंतु शिक्षण विभागानं अर्ध सत्र संपलं आणि नवीन सत्र चालू झाल्यासुद्धा एकही शिक्षकाची पाठपुरावा केलेला नाही. तरी आमची एक शिक्षण विभागाला विनंती आहे की त्यांनी आम्हाला जे आमच्यामध्ये शिक्षक बसतात असे शिक्षक देण्याची कृपा करावी, ही आमची विनंती आहे.
जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा लाडनापूर या ठिकाणी एकूण वर्ग 7 आहे. विद्यार्थी संख्या 117 आहेत आणि शिक्षकांची संख्या फक्त 3 आहेत.
वर्ग किती आहे?
वर्ग 7 आहेत.
वर्ग 7, 3च शिक्षक आहेत.
3 शिक्षक आहेत.
बरं.